नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही दोन कलरमध्ये विणलेली छानशी अशी वीण आहे. ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. अतिशय सहज सोपी विणता येणारी ही एक वीण आहे. सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोनच ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. यासाठी आपण दोन कलर वापरणार आहोत. टाके एका कलरने घालायचे. पहिली ओळ ही दुसऱ्या कलरने सुरू करायची आहे. पहिली ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही पूर्ण ओळ उलट विणायची आहे, फक्त अटी वेगळी घ्यायची. आपण नेहमी अटी याप्रमाणे घेतो, त्याऐवजी याप्रमाणे अटी घ्यायची आहे. याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची, सगळे टाके उलट विणायचे. पहिली ओळ पूर्ण झालेली आहे, शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. अटी घ्यायची याप्रमाणे किंवा धागा आत घ्यायचा आणि दोन टाके पाठीमागून सुलट विणायचे याप्रमाणे. त्यानंतर ही जी अटी घेतलेली आहे ती यावरून काढून टाकायची. हेच शेवटपर्यंत विणायचं आहे. धागा आत घ्यायचा, दोन टाके पाठीमागून सुलट विणायचे. आत घेतलेली अटी किंवा धागा या दोन टाक्यांवरून काढून टाकायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणायच्या आहेत. प्रत्येक दोन ओळीनंतर कलर चेंज करायचा आहे. तर दुसरा कलर घेताना हा जो कलर आहे याच्या खालून घ्यायचा, म्हणजे तो धागा पुढे कॅरी होत जाईल. पुन्हा एकदा विणून बघूया आपण. पहिली ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर पूर्ण ओळ उलट विणायची आहे. आटी मात्र याप्रमाणे घ्यायची. हे पहा, शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसऱ्या ओळीला ॲटोमॅटिक हाच धागा येतो. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणारे धागा आत घ्यायचा, दोन टाके पाठीमागून सुलट विणायचे. अटी घेतलेली आहे ती यावरून काढून टाकायची. अटी घ्यायची, दोन टाके पाठीमागून सुलट विणायचे, घेतलेली अटी या दोन टाक्यांवरून काढून टाकायची. याचप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. आपण आणखीन काही ओळी विणून बघूया, मग कळेल की ही वीण कशी दिसते. प्रत्येक दोन ओळीनंतर कलर चेंज करायचा आहे. काही ओळी विणून झाल्यानंतर ही डिझाईन याप्रमाणे दिसते. दोन कलरमध्ये ही खूप सुंदर डिझाईन आहे. ही डिझाईन बाळाचे स्वेटर्स, टोपीसाठी, क्राफ्टसाठी, लेडीज जॅकेटसाठी, हेडबँडसाठी वापरू शकता. त्याचप्रमाणे बॅग वगैरे विणण्यासाठी सुद्धा ही वीण छान दिसते. जे नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येईल. तसेच ही वीण अगदी कमी वेळात विणली जाते. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.